SysmacIT solutions he company आम्ही 2004मध्ये चालू केली. त्यावेळेस आमच्याकडे फक्त दोनच इंजिनियर होते. दोन इंजिनियरनी आम्ही प्रवास चालू केला. दोन इंजिनियर म्हणजे कोण? मी आणि माझे पार्टनर, हे दोनच इंजिनियर होते. नंतर हळूहळू तो प्रवास वाढत गेला आणि आज आमच्याकडे 100+ स्टाफ आहे. तर आम्ही हा जो कंपनी चालू केली त्याच्या पाठीमागचा उद्देश असा होता की 2001मध्येच आम्हाला कळलं होतं की IT क्षेत्रात भारत देश आपला पुढे जाणार आहे आणि प्रत्येकाच्या घराघरामध्ये कम्प्युटर असणार, लॅपटॉप असणार. तर त्यावेळेसच आम्ही निश्चय केला होता की आपल्याकडे स्किल इंजिनियर पाहिजेत किंवा ही सर्व्हिसेस जर आपण चालू केली तर पुढे आपल्याला चांगला स्कोप येईल. तर ते एक माइंडमध्ये ठेवून आम्ही बिझनेस चालू केलेला. आत्ता आम्ही सध्या पूर्ण अक्रॉस इंडिया, म्हणजे पूर्ण देशात, आपल्या भारत देशात आमचा सर्व्हिस नेटवर्क आहे. शिवाय आमचे ब्रँच ऑफिसेस आहेत सगळ्या.